नमस्कार मित्रांनो, आपल्या नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आपण जातोय गोव्यामध्ये, म्हणून म्हटलं आजचा ब्लॉग शूट करूया. तर सकाळचे आता 5:30 वाजत आले. तर 5ची ट्रेन होती कोकण कन्या, पण अजूनपर्यंत आले आहे, लेट आहे थोडी. तर आपण जातोय गोव्यात, म्हणजे आपले मित्र आहेत तिकडे आर्यन वगैरे, तर तिकडेच आपण जातोय. तर तुम्ही हा आजचा ब्लॉग नक्कीच एन्जॉय करा, कसा वाटतो तो नक्की कमेंट करून सांगा. तर चला आपल्या आजच्या ब्लॉगला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आता मी आहे प्लॅटफॉर्म क्रमांक 1 वरती, तर इथेच ट्रेन येणार आहे आपली. जवळजवळ 5:45 झाले आणि आत्ता अनाऊन्समेंट झाली आपली ट्रेन आले, म्हणजे आले पण नाही अजून, वेळ आहे थोडा वेळ अजून, आत्ताच अनाऊन्समेंट झाली. बघूया किती वेळ जातो यायला अजून. मित्रांनो, आता 7 वाजले, तर आपण पोचलो ratnagiri सोडून जवळजवळ अर्धा तास झाला. अर्धा तासामध्ये आपण विलवडे गावामध्ये आलोय. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता काहीच दिसेना असं धुकं पडलेलं आहे इकडे. आपण आता विलवड्याच्या पुढे आलोय थोडा, तुम्ही बघू शकता किती प्रमाणात इथे धुकं पडलंय. तर मित्रांनो, आपण आता पोहोचलोय कुडाळमध्ये. आता ट्रेन सुरू झाली आहे, कुडाळ सोडलेलं आपण. तर मित्रांनो, ratnagiriमध्ये ना इतकी गर्दी होती ना मगाशी, म्हणजे मी जेव्हा चढलो तेव्हा तर खूप गर्दी होती, त्यामुळे आपल्याला व्हिडिओ घ्यायला जमला नाही. मग आता त्याच्यानंतर मी म्हणजे बसायला पण जागा नव्हती, इतकी गर्दी होती. तर आता पूर्ण ट्रेन म्हणजे अशी थोडीफार रिकामी झाली. ते झोपलो होतो मी, आत्ता उठलो कुडाळमध्ये आल्यावर. तर अजून 4-5 स्टेशन आहे, त्याच्यानंतर आपण मडगावला पोहोचू.
तर मित्रांनो, मी सांगतो तुम्हाला, ratnagiriमध्ये ना इतकी थंडी जाणवली नाही मला, पण जसं जसं राजापूर साईडला आलो ना, खूप थंडी होती त्या साईडला, म्हणजे असं खूप थंडी वाजत होती तिकडे. धुकं पण खूप होतं ratnagiriत, तेवढं मला काही वाटलं नाही धुकं वगैरे, पण राजापूर साईडला खूप धुकं होतं. तरी आपल्याला जवळजवळ 11:30-12 वाजणार आहेत जायला मडगाव स्टेशनपर्यंत. तर मित्रांनो, आता ना खूप भूक लागायला लागली आहे, कारण सकाळपासून मी काहीच खाल्लं नव्हतं. घरातनं फक्त चहा वगैरे पिऊन आलो होतो, चहा बिस्किट. तर आता काहीतरी नाश्ता करून घेऊया, त्याच्यानंतर तुम्हाला पुढचे व्ह्यू वगैरे दाखवतो. तर मित्रांनो, आता आपण पोहोचलो आहे थिवीममध्ये. मडगावपर्यंत पोहोचण्यासाठी आपल्याला फक्त आता एकच स्टेशन राहिलं आहे. तर तुम्ही बघू शकता, आता ही जास्त वेळ इथे थांबणार नाही, अजून एक स्टेशन आहे, त्याच्यानंतर आपण डायरेक्ट मडगावला उतरणार आहोत. तर मित्रांनो, आपण आता फायनली करमळीमध्ये पोहोचलो. ह्याच्यानंतरचं आपलं स्टेशन आहे मडगाव. त्याच्यानंतर आपण जातोय आपल्या मित्रांकडे, म्हणजे त्यांच्या मेन म्हणजे ऑफिसमध्ये जायला लागणार आहे मला, कारण रूममध्ये आता तर कोण नाही आहे. तर मी तिकडे जाणार आहे त्याच्याबरोबर. तर आधी मडगावला उतरायचं आहे, त्याच्यानंतर तो मला एक ॲड्रेस देईल, त्याच्यावर मला जायचं आहे तिथे. तर तुम्हाला बाहेरचा व्ह्यू दाखवतो तोपर्यंत. तर सांगतो तुम्हाला, मी ratnagiriत जेव्हा बसलो होतो ना, तेव्हा फुल गर्दी होती, म्हणजे मला पण बसायला इतकी जागा नव्हती. पण आत्ता ना म्हणजे फक्त मडगावपासून एक स्टेशन राहिलं आहे, तो पूर्ण ट्रेन खालती झाली आता करमळीमध्ये. दाखवतो तुम्हाला. तर तुम्ही बघू शकता, पूर्ण अशी ट्रेन आहे ना, पूर्ण रिकामी, म्हणजे जास्त नाही, ह्या डब्यामध्ये तरी ना 4-5 अशी माणसं आहेत, ती जास्त कोण नाही.
मित्रांनो, तुम्हाला सांगतो, सकाळचा प्रवास करायला ना खूप भारी वाटतं, म्हणजे असं बाहेरचा व्ह्यू वगैरे आहे ना खूप भारी बघायला भेटतं. तर ही कोकण कन्या आहे ना 5 वाजता ratnagiri येणार होती, पण ती लेट झाली 1 तास, पण तरी पण ट्रेन स्टार्ट झाली आता. पण तरी पण सांगतो तुम्हाला, टायमात आपल्याला मडगावपर्यंत ती नेणार आहे, म्हणजे तिचा 11-12च्या दरम्यान ती मडगावपर्यंत जातेच. तर आपण 12च्या आतच जाणार आहोत मडगावला. तर आता इथनं सुटली आणि आता पुढचं स्टेशन आहे आपलंच मडगाव. मडगाववरनं किती आतमध्ये जायचं आहे मला पण माहिती नाही, बघूया आता तिकडेच जाऊन. आपण फायनली आता मडगाव स्टेशनवर पोहोचलेलो आहे. तर चला आता आपण उतरूया, गाडी थांबली तर जस्ट. चला मित्रांनो, फायनली पोहोचलो आपण मडगाव स्टेशनवर. तर तुम्ही बघू शकता की आपली ट्रेन आहे आत्ताची, म्हणजे तिथे आपण आलो. तर याच्यानंतरचा पुढचा प्रवास आता आर्यन आपल्याला सांगेल कसं काय करायचं आहे, कुठे जायचं आहे ते. तर आता मी बाहेर आलो आहे रेल्वे स्टेशनच्या इथे. तर इथे बस स्थानक म्हणजे बस स्टॉप आहे, तर इथे थांबलो आहे. तर इथनं मला बसने जायचं आहे, कदंबा बस स्टॉप असं समथिंग समथिंग काहीतरी बोलला तो, तिकडे मला जायचं आहे आता. तर आता बसची वाट बघतोय, बस आली की आपण जाऊ तिकडेच. तर तुम्ही समोर बघू शकता, हे समोर आहे ना ते मडगाव स्टेशन आहे, म्हणजे जंक्शन पडतं इथलं ते. तर समोर आहे, त्याच्या समोरच हा बस स्टॉप आहे. तर आता मी इथे बसची वाट बघतोय, मेन म्हणजे मिनी बस असतात इकडच्या. तर आता आपण मडगावच्या मेन बस स्टॉपच्या इथे आलेलो आहे. तिथनं आपल्याला अजून एक बस पकडायला लागणार आहे, तर तिकडे आपली म्हणजे आर्यनच्या इकडे जाण्यासाठी. तर चला बघूया कुठली बस आहे ती. फायनली आपण टायटनला पोहोचलो आता. तर समोरच आर्यन उभा आहे, मग दाखवतो तुम्हाला. तर इथे समोरच वॉच आहे म्हणून टायटन, आणि तिथे आर्यन उभा आहे. तर आपण जातोय तिथेच, बघू शकता हा बघा इथे समोरच आहे.
Hi guys, hi guys. अरे मला सांग, या स्टॉपला टायटन का म्हणतात?
टायटनचा आवाज दिसला.
कुठे? तुम्हाला दाखवतो टायटन वॉच माझा. तर मित्रांनो, आता आपण आलो आहे नाश्ता करण्यासाठी, म्हणजे नाश्ता नाही, जेवण. जेवणाचाच टायमिंग झाला आहे. वाजलेत किती? 12 वाजून 15 मिनटं. थोड्या वेळाने जेवणाचा टायमिंग आहे आणि आपण इथं आता हॉटेलमध्ये आलो आहे नाश्ता करायला. तर आता ऑर्डर केला ना आर्यनने, म्हणजे काय बनवलं नाही, खाऊ आणि मग जाऊ घरीच. तर मित्रांनो, आत्ताच आपलं खाऊन पिऊन झालं. बिर्याणी मागवलं होती आर्यनने, मस्तपैकी खाल्लेली. आता चाललो आहे घरी आपल्या. तर हा ब्लॉग आपण इथेच एंड करतो आहे. तर आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये मिळूया ह्याच्या. तर आवाज पण खूप बसला आहे माझा आता, त्याच्यामुळे हा ब्लॉग आपण इथेच एंड करतो आता. तर मिळू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तर हा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. जर आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मिळू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.